तुम्ही पाहत असाल ही लढाई दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधाची लढाई आहे. सभा बस स्टँडलाच झाली, हॉटेलचे दहावीस जण जमा केले आणि तिकडून तिकडे बोंब मारत गेले, अशी परिस्थिती आहे. कालच्या गडकरी साहेबांच्या सभेला स्वतः उमेदवारच नव्हते सुनील भाऊ, तेच घरी जाऊन झोपले. लोक इकडेच आला बाबूराव आला बाबूराव करला. या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल, या हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये उत्तमराव नायकापासून चंद्रकांत पाटील असतील, शिवाजीराव देशमुख असतील, सूर्यकांत पाटील असतील, गुंडेवार साहेब असतील, बाकीच्या अजून अनेक लोकसभेचे खासदार झाले, पण इतका गलिच्छपणा या निवडणुकीत, इतका तमाशा कोणत्याच निवडणुकीमध्ये कोणीच पाहिला नाही. काय चालू आहे सध्या या हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये? समोर समोरील उमेदवारांना जस काय जत्रा आहे, आमच्या तिकडे सापडगावच्या जत्रेमध्ये गाणं लागतंय, शिला गेली काय की गेली काय काय ते गाणं, शांता गेली शिला गेली, आता आलाय बाबूराव. चांगल्या लोकांचं गाणं आहे का हे? का तमाशा चालू आहे का? अशी परिस्थिती या लोकांना निर्माण केली. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जर सांगू इच्छितो मी की या लोकांना जर रोखायचं असेल तर या मशालीशिवाय पर्याय नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या लोकांचा सत्तेचा माज आपल्याला उतरवणं गरजेचं आहे. काय करायचं आमदार खासदार लोक, खासदाराचं तर तोंड बघितलं नाही आणि सध्याचा हे खासदार आता कालच सांगितलं एकानं, मला वाटतं अब्दुल सत्तारनं सांगितलं की बाबूराव खासदार झाला म्हणजे संतोष बांगर खासदार झाला, आणि संतोष बांगर खासदार झाला म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये मटक्याचा अड्डा झाला, प्रत्येक गावागावामध्ये क्लब झाला, प्रत्येक गावागावामध्ये दोन नंबरचे धंदे झाले, अधिकारी व्यापारी शेतकरी या सगळ्याला लुटण्याचं काम या लोकांना करायला त्या ठिकाणी फावती मिळणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. येणारा काळ निश्चित आपला आहे, लीड नागेश पाटलाला भेटणार आहे, पण आपली आपली सर्वांची इच्छा आहे की राज्यामध्ये सगळ्यात जास्त लीड आपल्याला नागेश पाटलाला द्यायची आहे. एक नंबरला या राज्यामध्ये नागेश पाटलाला घेऊन जायचं आहे. आपण यांना एक नंबरला घेतल्याच्या नंतरच या हरामखोराचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच तुम्ही पाहत असाल काय आहे जिल्ह्यामध्ये विकासाच्या बाबतीत कोणतंच काम नाही, पण कोणत्या अधिकाऱ्याला दाब, कोणत्या अधिकाऱ्याला मार, कोणत्या कर्मचाऱ्याला मार, कोणत्या डॉक्टरला शिवीगाळ कर, कोणत्या एखाद्या चतुर्थ श्रेणी श्रेणी कर्मचाऱ्याला शिवीगाळ कर, हे सध्या या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आमच्या हिंगोलीमध्ये तर निव्वळ खंडणी वकळल्या जात आहे. एखाद्या लोका लोकांना जर प्लॉटिंग करायची असेल तर आधी या लोकांना आमदाराला खासदाराला प्लॉटिंगचा एक प्लॉट द्यावा लागतोय आणि नंतर प्लॉटिंगची सुरुवात करावी लागते. अशी परिस्थिती या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये. ते जर बदलायचं असेल तर आपल्याला खानदानी माणूस लागणार आहे आणि खानदानी माणूस कोण जर असेल तर आधी आदरणीय नागेश पाटील आष्टीकर साहेब आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
उद्याच्या सव्वीस तारखेला आपल्याला मशाली समोरील बटन दाबायचं आहे आणि प्रचंड बहुमताने नागेश पाटलाला निवडून द्यायचा आहे. जास्त काही बोलणार नाही. अनेक सभा आहेत, प्रत्येक गावागावामध्ये असाच उत्साह आहे, प्रत्येक गावागावामध्ये मशाल पेटलेली आहे. दादा, घाबरण्याचं कारण नाही, आम्ही राज्यात एक नंबरला तुम्हाला ठेवणार आहोत हे आपण लक्षात घ्या. आणि येणाऱ्या काय कार्यकाळामध्ये या हिंगोलीचा विकास आपल्या हातून व्हावा ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो की आपण कुठलंही मत वाया घालू नका. मशाली समोरील पहिल्या नंबरचं बटन दाबायचंय आणि नागेश पाटलाला विजयी करायचंय, एवढंच बोलतो आणि थांबतो.